महिला काँग्रेस अध्यक्ष पतीला कर्नाटक पोलिसांची धक्काबुक्की. पाच मैल ते बोरगाव मार्गावर कर्नाटक पोलिसांची वाहनधारकांकडून वसुली. शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा व शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती मीना जमादार यांचे पती युनुस जमादार हे त्यांच्या मित्राच्या कर्नाटक हद्दीतील शेताकडे गेले होते. यावेळी कर्नाटक पोलिसांनी वाहनांच्या नियमाच्या अटीचा भंग केल्याप्रकरणी दंड केला. यावेळी पोलिसांना जाब विचारला असता कर्नाटक पोलिसांनी युनुस जमादार व त्यांचे मित्र यांना धक्काबुक्की केली.
पाच मैल ते बोरगाव दरम्यान कर्नाटक पोलीस दररोज महाराष्ट्रातील वाहनधारकांना अडवून विनाकारण वसुली सुरू आहे. काही वाहनधारकांकडून शंभर पन्नास रुपये घेऊन त्यांना सोडण्यात येतं, तर काहींना पाचशे रुपयांचं चलन करून दंड आकारण्यात येतो. यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील नागरिक कर्नाटक पोलिसांना अक्षरशः वैतागले आहेत. शुक्रवारी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान पाच मैल ते बोरगाव दरम्यान कर्नाटक पोलिसांनी जमादार व त्यांच्या मित्राला अडवलं. हेल्मेट नसल्याच्या कारणावरून त्यांना पाचशे रुपयांची पावती करून दंड आकारण्यात आला. यावेळी जमादार यांनी कर्नाटक पोलिसांना जाब विचारत इतर वाहनधारकांना पन्नास शंभर रुपये व आम्हाला पाचशे रुपये दंड का आकारला असं म्हणताच कर्नाटक पोलिसांनी जमादार त्याच्या मित्राला धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. एकंदरीत कर्नाटक पोलिसांची महाराष्ट्रातील वाहनधारकांना जाणीवपूर्वक अडवणूक करून वसुली करत असल्यानं महाराष्ट्रातील वाहनधारक संतापले असून हा प्रकार तात्काळ न थांबल्यास पाच मैल येथे रस्ता बंद करून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात असल्याची माहिती समोर आली आहे.
आज दुपारी साधारणपणे पावणे एक वाजता आमचे सहकारी मित्र जमीर मुल्ला यांच्या कर्नाटक हद्दीमध्ये असणाऱ्या शेतातून शेतामध्ये शेतीच्या साहित्य जे लागणारं साहित्य आहे ते आणण्यासाठी आम्ही साधारणपणे दोघेजण मोटरसायकलवरून बोरगावकडे जात होतो. तर पाच मैल झाल्यानंतर थोड्याच अंतरावर कर्नाटकातील पोलिसांनी आपल्या महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून येणाऱ्या दुचाकी चारचाकी वाहनांना अडव अडवणूक करत होते आणि त्यांच्याकडे लायसन्सची, इन्शुरन्सची, त्याशिवाय हेल्मेटची विचारणा करत होते. आहे काय, उपलब्ध आहे काय असं विचारणा करत होते. तर माझे मित्र जमीर मुल्ला यांनी देखील त्यांनी ते जे विचारले त्या सर्व प्रश्नाची उत्तरे दिली. त्यांनी त्यांच्याकडं इथं जवळपास शेत जवळच असल्यामुळे इथं जायचं आहे आणि इथल्या इथं कशाला हेल्मेट वगैरे लागतं आहे म्हणून ते आम्ही आहे तसंच जात होतो. परंतु त्यांनी तो सर्व नियम ला आम्हाला लागू केला आणि त्यांच्याकडून ऑनलाईन पाचशे रुपयाची पावती केली. आमच्या मित्रांनी ऑनलाईन पाचशे रुपये भरले देखील, परंतु त्या दरम्यान इतर वाहने तसेच जात होती. मग आमच्या मित्र म्हणाले की तुम्ही मला एक न्याय आणि इतरांना एक न्याय क- देताय, त्यामुळे जर न्याय द्यायचा असेल तर सर्वांना देखील समान न्याय द्या. मला जो गुन्हा माझ्याकडून जो गुन्हा झाला आहे इतरांच्याकडून देखील तोच गुन्हा झाला आहे आणि मला जी शिक्षा झाली ती इतरांना देखील लागू करा. तेव्हा त्यांनी ते तो तुम्हाला विचारण्याचा अधिकार नाही अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे दिली. मी त्यांना असं विचारणा केली की तुम्ही आम्हाला एक न्याय आणि त- दुसऱ्यांना एक न्याय न देता सर्वांना समान न्याय द्या. त्यावेळी कर्नाटक पोलिसांनी आम्हाला तो तुम्हाला विचारण्याचा अधिकार नाही म्हणून आमच्याशी धक्काबुक्की केली. त्यामुळे आमची अशी मानसिक स्थिती निर्माण झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं कर्नाटक सरकारचं जे दादागिरी आहे ते आम्ही खपवून घेणार नाही. जर ल लोकांना सर्वांना या या त्रासापासून सुटका लवकरात लवकर नाही झाली तर आम्ही जन आंदोलन करू आणि अ, त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल ते आम्ही ते करण्याची आमची तयारी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.